महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर धुळे धुळे होणार राज्याचा आदर्श जिल्हा, पालकमंत्री जयकुमार रावल. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साध्य करणे हेच आमचं एकमेव ध्येय असून आगामी काळात धुळे जिल्हा विकासाच्या नव्या कीर्तिमानांसह राज्यातील आदर्श जिल्हा म्हणून ओळखला जाईल, असा ठाम विश्वास धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केला आहे. शिरपूर तालुक्यातील सांगवी पोलीस ठाण्यात नव्यानं बांधण्यात आलेल्या नूतन सभागृह आणि बीट कक्षाचे लोकार्पण आज संध्याकाळी पालकमंत्री रावल यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे, शिरपूर शहर पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, माजी जिल्हा उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, राहुल रंधे, बसंत पावरा, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी तसेच परिसरातील सरपंच, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य उपस्थित होते. पालकमंत्री रावल यांनी म्हटलं आहे की जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी एकाच पक्षाचे असल्याने विकासाची गती वेगानं वाढली आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित राखत पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, शेती आणि औद्योगिक विकास यांचा प्राधान्य दिलं जात आहे. आणि ते पुढे म्हणाले, पोलिसांवरील कामाचा ताण लक्षात घेता त्यांच्या निवासस्थानांचा प्रश्न निकाली काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आरामदायी आणि सुसज्ज निवासस्थाने उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक निधी मंजूर केला जाईल. जिल्ह्यात आवश्यकतेनुसार लवकरच तल पोलीस कर्मचाऱ्यांसाठी नवे निवासी प्रकल्प उभे राहतील. शांतता, सुव्यवस्था आणि विकास यांचा संगम घडवून धुळे जिल्हा राज्याच्या विकास नकाशावर ठळकपणे झळकणार आहे.
स्वतंत्रतेच्या एकोणऐंशीव्या कार्यक्रमा उत्सवाच्या निमित्ताने आज महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या शेवटच्या पोलीस स्टेशनला, म्हणजे महाराष्ट्राची मध्य प्रदेश बॉर्डरच्या अगोदरचं शेवटचं पोलीस स्टेशन, इथे मोठ्या प्रमाणात महायुती सरकारच्या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यात आलं. इथे एक सुसज्ज पोलीस स्टेशन, कम्युनिटी हॉल आणि वेगवेगळ्या बीटसाठी कार्यालय आणि त्याच्यामध्ये असलेलं फर्निचरची व्यवस्था करण्यात आली. अनेक वर्षापासून इथले स्थानिक लोकांची मागणी होती. इथले नेते माननीय अमरीशभाई, इथले आमदार का काशीरामजी पावरासाहेब या सगळ्यांच्या प्रयत्नातनं हा पूर्ण जंगल इलाका आहे. इथे मोठ्या प्रमाणात लॉ अँड ऑर्डरची अडचणी येत असतात आणि म्हणून महाराष्ट्रातल्या मध्य प्रदेशच्या अगोदरच्या शेवटच्या पोलीस स्टेशनवर आज इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. आम्हाला आताही कळलं की आत्तापर्यंत फोनच इथे नव्हता आणि म्हणून संपर्क कसा करावा असा प्रश्न होता. एक नवीन फोनसुद्धा इथे केलेला आहे आणि साऱ्या सोयीसुविधायुक्त असं एक अद्ययावत पोलीस स्टेशन इथे झालं, जेणेकरून लॉ अँड ऑर्डरमध्ये मोठं काम करता येईल. या राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री हे सातत्याने या सगळ्या गोष्टी विषयांकडे लक्ष देऊन आहे आणि गृह विभागाला पोलीस कर्मचाऱ्यांचं राहण्याची व्यवस्था असेल, या सगळ्यांसाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पाहिजे तेवढा निधी हा उपलब्ध करून दिला जात आहे आणि मग अत्यंत आनंदाची आणि चांगली बाब. मागच्या कॅबिनेटमध्ये पाण्याचा पावसाचा आढावा हा कॅबिनेटमध्ये आम्ही घेत असतो. त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोघंही उपमुख्यमंत्री यांचं लक्ष बारीक लक्ष आहे की कुठं कुठं पाऊस पडतो आहे आणि खानदेशमध्ये पाऊस पडला नाही आहे. विशेषतः धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाची फार मोठी टंचाई आहे आणि त्यामुळे आत्तापासून चिंता वाटते. मग या दोन तीन दिवसामध्ये काय परिस्थिती होती ते आम्ही त्याच्याकडे बारकाईने लक्ष देतो. त्याच्या आधारित योग्य असा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री घेतील. परंतु आमच्या प्रार्थना आहे की जास्तीत जास्त पाऊस पडावा.